ऑपरेशन सिंदूर नंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्धाला तोंड फुटलं होतं. फक्त दोन दिवसात हल्ले प्रतिहल्ले, त्यामुळे भारत आणि पाकिस्तान यांच्यातील वाद टोकाला पोचला होता. त्यामुळे आणखी मोठे युद्ध भडकण्याची शक्यता देखील होती. अशावेळी भारत आणि पाकिस्तान यांच्या डीजीएमओनीच चर्चा करून शस्त्रसंधीचा निर्णय घेतला, अशा बातम्या आल्या आणि डीजीएमओ हे सैन्यातलं वरिष्ठ पद चर्चेत आलं. तर डीजीएमओची मुख्य जबाबदारी युद्धाची रणनीती आखणं, दहशतवादी विरोधी मोहीम राबवणं आणि नियंत्रण रेषेवरील तणाव सांभाळणं ही असते. डीजीएमओ दर्जाच्या अधिकाऱ्याची जबाबदारी मोठी असल्यामुळे त्यांचा पगारही जास्त असतो. सातव्या वेतन आयोगानुसार लेफ्टनंट जनरल दर्जाच्या अधिकाऱ्यांचा बेसिक पगार एक लाख ब्याऐंशी हजार दोनशे ते दोन लाख चोवीस हजार शंभर इतका असतो. याशिवाय मिलिटरी सर्व्हिस, डी ए आणि अन्य भत्ते मिळून डीजीएमओच्या दर्जाच्या अधिकाऱ्यांचा एकूण पगार अडीच लाख ते तीन लाख इतका असतो. याशिवाय डीजीएमओंना सरकारी निवासस्थान, वैद्यकीय सुविधा आणि सरकारी वाहन यासारख्या सुविधाही दिल्या जातात.